3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदीचा मोठा उत्साह दिसून येतो. त्यामुळे मुहूर्ताच्या सोनं खरेदीसाठी सराफा बाजार सजला. मात्र ऐन सणाच्या दिवशी ATM मध्ये नोटांचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं पुण्यातही सोने खरेदीचा उत्साह दिसून आला. लग्नसराईचे दिवस असल्यानं अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत सोने खरेदीसाठी पुणेकरांनी गर्दी केली. पुण्यामध्ये अक्षय तृतीयेच्या निमित्तानं सोन्याचा दर 31,780 एवढा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवसापासून आंबे खायला सुरुवात केली जाते. मात्र त्याआधी बाप्पाला आंब्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि म्हणूनच पुण्यातील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला अक्षय तृतीयेनिमित्त 11,000 आंब्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला. या निमित्तानं मंदिराला फुलांसह आंब्याचीही सजावट करण्यात आली. पुण्यातील देसाई बंधू आंबेवाले यांच्या वतीनं हे हापूस आंबे बाप्पाला वाहण्यात आले. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने खरेदीचं आगळं वेगळं महत्त्व असतं. त्यामुळे जळगावच्या सराफा बाजारात ग्राहकांची गर्दी उसळली. सकाळी बाजार उघडल्यावर सोन्याचा प्रति तोळा दर 31,600 एवढा होता. तरीही केवळ अक्षय तृतीयेच्या सणाचं महत्त्व ओळखून थोडं थोडकं तरी का होईना सोनं खरेदी करावं म्हणून अनेक महिलांचा कल सोन्याचे दागिने खरेदीकडे दिसून येतो. बीड जिल्ह्यातल्या परळीत खोदकाम सुरू असताना सापडलेल्या मूर्ती प्रकरणी अंधश्रद्धेचा बाजार सुरू असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पुन्हा उत्खननाची गरज नसून आता नियमानुसार ही मूर्ती पुरातत्व खातं ताब्यात घेणार आहे. 2 दिवसात पंचनामा करून मूर्ती ताब्यात घेण्यात येणार आहे. रस्त्याच्या कामासाठी सुरू असलेल्या खोदकामात ही सापडलेली ही मूर्ती विष्णूची नसून सूर्यनारायणाची असल्याचंही पुरातत्व विभागानं स्पष्ट केलंय. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन जागेची पाहणी केली. या मूर्तीच्या दोन्ही हातात कमळाचं फूल असल्यामुळे ही मूर्ती सूर्याचीच असल्याचं पुरातत्व खात्याचं म्हणणं आहे. विष्णूच्या हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म असतं, तर सूर्याच्या दोन्ही हातात कमळाचं फूल असतं. मूर्तीचा फक्त छायाचित्रात दिसतो तेवढाच भाग आढळून आलाय. या मूर्तीचा खालचा भाग आढळून आलेला नसल्यामुळे किंवा पुरातन मंदिर वा वास्तू असल्याचे कोणतेही संकेत या ठिकाणी दिसत नाहीत. अर्धवट तुटलेली मूर्ती अनेक वर्षांपूर्वी या ठिकाणी ठेवण्यात आली असावी आणि त्यामुळे ती कालांतरानं जमिनीत पुरली गेली असावी, एवढाच काय तो संदर्भ या घटनेशी असावा असं मत त्यांनी व्यक्त केलंय.
अंबेजोगाईमध्ये रस्त्याच्या कामामध्ये असं कुठली तरी एक मूर्ती सापडली आणि ती मूर्ती सापडल्याचे फोटो वगैरे आले आणि लोकांची भावना असते, आपले लोक भाबडे आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये ते कुठेतरी हे आहे, तर त्यांच्या भावनेचा काही मी निरादर करत नाही. पण एक तिथे काही अशा गोष्टी सापडू शकतील आर्किओलॉजीशी किंवा ह्याच्याशी संबंधित पौराणिक गोष्टी, तर ते एक चांगलं तिथे काम उभं राहिलं पाहिजे. आम्ही पत्र दिलेलं आहे विभागाला की त्याच्याबद्दलची चाचपणी करावी आणि काही खाली मंदिर किंवा काही पौराणिक वास्तू सापडल्या किंवा काही मूर्त्या सापडल्या तर त्याच्यावर आम्ही आर्किओलॉजी डिपार्टमेंटला कळवलेलं आहे.
ही मूर्ती कुबेराची नसून सूर्याची आहे आणि मूर्ती त्या ठिकाणी येण्याची शक्यता फक्त एवढीच आहे की दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी ही मूर्ती होती, ती भंग पावली. भंग झालेल्या मूर्तीचा पूजेमध्ये वापर करता येत नाही म्हणून त्यावेळच्या लोकांनी ती मूर्ती तिथे ठेवून दिलेली असेल किंवा टाकली असेल वगैरे. या मूर्तीचा आणि तिथं इतर पुरातन वास्तू असण्याचा किंवा मंदिर असण्याचा संबंध काही दिसून येत नाही. आणि साप जो आहे तो साप तिथं JCBच्या द्वारे ज्यावेळेला उत्खनन चालू होतं त्या आवाजानुसार तो साप तिथं असण्याची शक्यता बिलकुल कमी आहे. हा काहीतरी बहुतेक अंधश्रद्धा पसरवण्याचा प्रकार असू शकतो.
महाराष्ट्र हागणदारी मुक्त झाल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत केली. महाराष्ट्राची शहरं हागणदारी मुक्त झाल्याची घोषणा याआधीच करण्यात आली होती. उरलेल्या 55% महाराष्ट्रात शौचालय बनवण्याचं आव्हान राज्य सरकारनं पूर्ण केल्याची माहिती बुधवारी देण्यात आली. केंद्र आणि राज्य सरकारनं 4,500 कोटींचा खर्च केल्याचंही यावेळी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
पहिल्या टप्प्यामध्ये मागच्या वर्षी राष्ट्रपतींच्या उपस्थितीत आपण शहरी महाराष्ट्र हा हगणदारी मुक्त घोषित केला, पण त्याहीपेक्षा जास्त चॅलेंजिंग काम हे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये होतं. 34 जिल्हे, 351 तालुके, 27,667 ग्रामपंचायती आणि 40,500 गावांमध्ये शौचालय बांधून संपूर्ण महाराष्ट्र हगणदारी मुक्त करायचा हे आव्हान या ठिकाणी आमच्यासमोर होतं. प्रचंड मेहनतीतून या ठिकाणी जवळजवळ प्रत्येक घराला शौचालय किंवा प्रत्येक घराला शौचालयाचा ॲक्सेस हा मिळवून देण्याचं काम केलं. आणि आज मला आनंद होतोय की महाराष्ट्राला 2012च्या बेसलाईन सर्वेनुसार आवश्यक तेवढी शौचालय बांधून आम्ही महाराष्ट्र हगणदारी मुक्त झाल्याची घोषणा आज करतो.
पुण्यातील RTI कार्यकर्ते सतीश शेट्टी यांचे मारेकरी कोण याचं उत्तर अखेर सीबीआयलाही सापडलेलं नाही. त्यामुळे सीबीआयनं शेट्टींच्या हत्येचा खटला बंद करण्यात यावा असा क्लोजर रिपोर्ट कोर्टात सादर केलाय. या अहवालात मुख्य आरोपी IRBचे वीरेंद्र म्हैसकर यांना क्लीन चिट देण्यात आल्याचा दावा स्वतः म्हैसकरांनीच आपल्या समभागधारकांना लिहिलेल्या पत्रात केलाय. कारण या खटल्यातले फिर्यादी आणि सतीश शेट्टी यांचे भाऊ संदीप शेट्टी यांना याबाबत कुठलीही खबर नाही. मग म्हैसकरांना ही माहिती कशी कळली असा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळेच सीबीआय आणि म्हैसकरांचं साटलोटं असल्याचा आरोप शेट्टींनी केलाय.
IPL स्पर्धेत पुण्यातील स्टेडियममध्ये होणाऱ्या क्रिकेट सामन्यांवर संकट निर्माण झालंय. पाण्याच्या मुद्द्यावरून मुंबई उच्च न्यायालयानं महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन म्हणजेच MCAला मोठा दणका दिलाय. पुढील आदेश येईपर्यंत पवना धरणातून पाणी घेण्यास उच्च न्यायालयानं MCAला मनाई केली आहे. MCA तर्फे न्यायालयात करार सादर करण्यात आला. या करारात पवना धरणाचं पाणी औद्योगिक वापरासाठी वापरणार असल्याचं MCAनं म्हटलंय. हाच मुद्दा उचलत उच्च न्यायालयानं MCAला पवनातून IPLसाठी पाणी घ्यायला मनाई केली आहे. देशभरात ATMमध्ये रोखीचा तुटवडा आहे, पण जिथे नोटा छापल्या जातात तिथेही नोटांची टंचाई असल्याचं आता पुढे आलंय. देशातील सर्वात मोठा नोटांचा छापखाना असणाऱ्या नाशिकमध्ये ATMमध्ये असलेल्या खडखडाटाचं मूळ आहे. त्याचाच 10 राज्यांमधल्या ATMमध्ये नोटांच्या तुटवड्यामागचं खरं कारण नाशिकमध्ये दडल्याचं आता पुढे आलंय. नोव्हेंबर महिन्यापासून रिझर्व्ह बँकेनं नोटा छपाईची ऑर्डरच दिलेली नसल्याचं उघड झाले. नाशिकच्या नोट प्रेसमध्ये सध्या क्षमतेच्या केवळ 44% काम सुरू आहे. त्यामुळे 10 राज्यांमधल्या रोखीवर परिणाम झाल्याचं दिसतंय. त्याचबरोबर 20 आणि 100च्या नव्या नोटांचं डिझाईन तयार नसल्यानं त्याचीही छपाई बंद आहे. त्यामुळे तुटवड्यात भर पडली असल्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. 10 राज्यांमधल्या ATMमधील खडखडाट आणि चलनाच्या तुटवड्यानंतर सरकार आणि रिझर्व्ह बँकेला जाग आली असून नव्या 500च्या नोटांची छपाई तातडीनं सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पण प्रक्रिया पूर्ण करून नोटा चलनात येण्यास किमान 15 दिवस लागणार आहेत. ऐन अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील अनेक ATMमध्ये खडखडाट होता. पैसे संपल्यानं अनेक ATM बंद करण्यात आले होते, तर काहींची दारं अर्धी बंद करून ठेवण्यात आली होती. ज्या लोकांना पैसे काढून नव्या वस्तूंची खरेदी करायची होती त्यांचा मात्र या ATM खडखडाटामुळे चांगलाच हिरमोड झाला. अकाउंटला पैसे असूनही काढता येत नसल्याचा मनस्ताप अनेकांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. राष्ट्रीयकृत बँकांच्या ATMची परिस्थिती तर अधिकच खराब होती. बेळगाव सदाशिवनगरमधील PWD क्वार्टर्समधील एका घरातून 500 आणि 2000 रुपयांच्या सुमारे 6 ते 7 कोटी रुपयांच्या नोटांचा साठा जप्त करण्यात आलाय. निवडणुकीत मतदारांना वाटण्यासाठी या नोटा बेळगाव नगरीत आणण्यात आल्याची चर्चा केली जाते. या नोट प्रकरणी ज्या व्यक्तीला ताब्यात घेण्यात आलंय त्यांना त्या नोटा बनावट असून त्या चित्रपटाच्या शूटिंगसाठी आणण्यात आल्याचं म्हटलंय. सदाशिवनगर PWD क्वार्टर्समध्ये जप्त करण्यात आलेल्या या कोट्यवधींच्या 500 आणि 2000 रुपयांच्या नोटांची चाचपणी पोलीस करतायत. या प्रकरणी विजापूरमधील अजित कुमार निडोनी याला ताब्यात घेण्यात आलंय. कुख्यात माफिया डॉन दाऊद इब्राहिमचा साथीदार आणि 1993च्या मुंबई बॉम्बस्फोट खटल्यात फाशीची शिक्षा झालेल्या मोहम्मद ताहिर मर्चंटचा बुधवारी मृत्यू झाला. सध्या तो पुण्याच्या येरवडा कारागृहात शिक्षा भोगत होता. छातीत दुखू लागल्यानं तसंच श्वसनाचा त्रास होऊ लागल्यानं त्याला ससून रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असतानाच पहाटे 3:45 वाजता त्याचा मृत्यू झाला.
बुधवारी सांगलीमध्ये चक्क कुत्र्यांचा मोर्चा निघाला. महापालिकेनं पाळीव कुत्र्यांसाठी 5,000 रुपये कर आकारणीचा ठराव केला. या विरोधात श्वानप्रेमी नागरिक एकवटले आणि त्यांनी आपल्या कुत्र्यांसह मोर्चा काढला. या मोर्चात 1000 पाळीव कुत्रे आणि त्यांचे मालक सहभागी झाले होते. महापालिकेनं कराचा ठराव मागे न घेतल्यास महासभेमध्ये कुत्रे सोडण्याचा इशाराही श्वान मालकांनी दिलाय. नागरिकांवर कुत्र्यांचे हल्ले वाढतायत. भटके आणि पाळीव कुत्र्यांमध्ये फरक व्हावा, पाळीव कुत्र्यांची नोंद व्हावी आणि मालकांची जबाबदारी निश्चित व्हावी यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. त्यानिमित्तानं मालकांना श्वानाच्या खबरदारीचीही जाणीव होईल असा महापालिकेचा दावा आहे. शहरात सुमारे 20 ते 25 हजाराहून अधिक पाळीव कुत्रे आहेत. त्यामुळे किमान 12 ते 25 लाख रुपये उत्पन्न महापालिकेला मिळणार आहे. वाघानं जंगली कुत्र्याची शिकार करणं ही तशी फार दुर्मिळ घटना. चंद्रपूरला लगतच्या जुनोना तलावाजवळ बफर क्षेत्रातली ही घटना आहे. ती केव्हाची हे मात्र कळू शकलेलं नाही. जंगली कुत्र्यांच्या कळपातला एक कुत्रा वाघानं ठार केला. मग इतर कुत्र्यांनी त्या कुत्र्याला वाघाच्या तावडीतून सोडवण्यासाठी बराच प्रयत्न केला, पण त्याला काही यश आलं नाही. पण वाघानं त्याचा दरारा दाखवत सगळ्या कुत्र्यांना पिटाळून लावलं. रत्नागिरीत ऐन पेट्रोल पंपावर दुचाकीनं पेट घेतला, पण वेळीच या आगीवर नियंत्रण मिळाल्यानं मोठी दुर्घटना टळली. रत्नागिरीच्या गांधी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून झाल्यावर लगेच दुचाकीनं पेट घेतला. त्यामुळे पेट्रोल पंपावर एकच धावपळ उडाली. पेट्रोल पंपावर आग विझवण्याची साधनं तैनात होती. त्यानं आगीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण त्यामुळे आग विझली नाही. अखेर अग्निशमन दलाच्या बंबाला बोलवण्यात आलं. त्यानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. त्यामुळे पेट्रोल पंपावरची दुर्घटना टळली. गडचिरोलीत पुन्हा एकदा नक्षलवादी सक्रिय झाले असून त्यांनी चामोर्शी तालुक्यातील वनविभागाच्या सागवानाच्या वखारीला आग लावली. या आगीत संपूर्ण डेपो जळून खाक झाला असून वनविभागाचं कोट्यवधींचं नुकसान झालंय. मध्यरात्री ही आग लावून नक्षलवादी पसार झाले. ही आग विझवण्यासाठी जिल्ह्याच्या विविध भागातून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं होतं. या घटनेच्या पार्श्वभूमीवर वनविभागाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. नक्षलवाद्यांनी दुर्गम भागात बंदची हाक दिली आहे. पोलिसांच्या कथित अत्याचारांच्या निषेधार्थ हा बंद पुकारण्यात आला. पुण्यातील सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या वसतिगृहात मंगळवारी रात्री एका विद्यार्थ्यानं गोंधळ घातला. सतीश देबडे असं या विद्यार्थी नेत्याचं नाव असून तो SFI या विद्यार्थी संघटनेचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. देबडे हा वसतिगृह क्रमांक 9च्या खाली खोली क्रमांक 402 मध्ये राहतो. मंगळवारी रात्री उशिरा त्यानं आपल्या खोलीत बराच वेळ गोंधळ घातला. तसंच खिडकीची काच हातानं फोडली. त्यात त्याच्या मनगटाला इजा देखील झाली आहे. दरम्यान सतीश देबडे यानं दारू पिऊन गोंधळ घातल्याचा आरोप विद्यापीठातील अभाविपच्या कार्यकर्त्यांनी केला असून त्याच्यावर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
नंदुरबार शहरात जुन्या भांडणाची कुरापत काढून नंदुरबार शहरातील साक्री नाका परिसरात रवींद्र सोमा सोनावणे या तरुणाचा बर्फ फोडण्याच्या कोचा आणि लाकडी दांड्यानं मारहाण करत खून करण्यात आला. या प्रकरणी 5 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. सांगली येथील आपटा पोलीस चौकी समोरील अपार्टमेंटमध्ये एकाचा खून करण्यात आलाय, तर या घटनेत एक वृद्धा जखमी आहे. सदरची घटना उघडकीस आल्यानंतर विश्रामबाग पोलिसांनी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेह ताब्यात घेतला. आपटा चौकी समोरील श्री अपार्टमेंटमध्ये दुसऱ्या मजल्यावर पारेख कुटुंबीय राहतात. या कुटुंबातील हितेशभाई पारेख आणि त्यांची आई राहत होती. मध्यरात्रीच्या सुमारास पारेख यांच्या फ्लॅटमध्ये खुनाचा प्रकार घडला. यामध्ये हितेशभाई पारेख यांच्या डोक्यात रॉड घालून त्यांचा खून करण्यात आला. त्यांची आई या घटनेत गंभीर जखमी झाली. आज सकाळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. घटनेनंतर तात्काळ पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमीला रुग्णालयात पाठवलं, तर पारेखचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. बुधवारी नागपूरमध्ये 2 अपघातात दोघांचा मृत्यू झाला. वर्धा रोडवर चिंचभुवन पुलावर मेट्रो रेल प्रकल्पाच्या निर्माणासाठी मोठे सिमेंट पिलर घेऊन जाणाऱ्या ट्रेलरखाली मेट्रोचा गार्ड मृत्युमुखी पडला. गार्डचं नाव वैभव गाडेकर आहे. मोठे पिलर शहरात आणले जात असताना रस्ता क्लिअर करण्याच्या कामावर वैभव गाडेकर तैनात होता, मात्र तोच या ट्रेलरखाली चिरडला गेला. तर दुसरी घटना बुधवारी सकाळी 10च्या सुमाराला छत्रपती चौकात घडली. पेपर विक्रेत्याला एका अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं त्याचा मृत्यू झाला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमरड शाळेला ISO मानांकन प्राप्त शाळा होण्याचा मान मिळालाय. या शाळेत मुलांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. मुलांना खेळण्याचं साहित्य आणि संपूर्ण शाळा संगणकीकृत झाली आहे. त्यामुळे शहरांकडे जाणारा मुलांचा लोंढा गावातच थांबवण्यात यश आलंय. या निमित्तानं शाळेत कौतुक सोहळा आयोजित करण्यात आला. भारताला बॉक्सिंगमध्ये कांस्य पदक पटकावून देणारी बॉक्सिंग खेळाडू मेरी कोमनं ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळवण्याचं स्वप्न असल्याचं सांगत आपल्या निवृत्तीच्या चर्चांना पूर्णविराम दिला. मी कधीही निवृत्तीबाबत बोलले नाही. माझ्या निवृत्तीबाबत अफवा पसरवल्या जात आहेत. मी जेव्हा माझ्या निवृत्तीबाबत ऐकलं तेव्हा मलाच धक्का बसला. माझ्या वयाबाबत बोलणाऱ्यांना मी सांगू इच्छिते की मी काय करू शकते हे मी दाखवून देईन, अशा शब्दात मेरी कोमनं आपल्या टीकाकारांना प्रत्युत्तर दिलंय. गौरव सोहळ्यात आपला कोणत्याही प्रकारचा अपमान न झाल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदकाला गवसणी घालणारी नेमबाज मनू भाकरनं दिलंय. सुवर्णपदक पटकावून मायदेशी परतल्यानंतर मनूचा दादरी इथं गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यात तिचा अपमान झाल्याचं वृत्त प्रसारमाध्यमांमध्ये आलं होतं. मोठ्या व्यक्ती आल्यावर कोणीही उभं राहतं आणि मोठ्या व्यक्तींसमोर खाली बसण्यात कोणताही अपमान नसतो, अशा प्रकारचं वृत्त प्रसारमाध्यमांनी दिलं नाही पाहिजे असं ती म्हणाली.
राष्ट्रकुल स्पर्धेत सुवर्णपदकाला गवसणी घालणारी बॅडमिंटन खेळाडू सायना नेहवाल गोल्ड कोस्टमध्ये पहिल्याच दिवशी वडिलांना गेम व्हिलेजमध्ये प्रवेशास परवानगी न दिल्यानं रडली होती. एखादी व्यक्ती स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचते आणि मग त्याला प्रवेश नाकारला जातो. कोणाही व्यक्तीसाठी हा अपमान आहे. दरम्यान प्रशिक्षक त्या दिवशी तिथं नव्हते, अन्यथा त्यांनी आपल्याला वडिलांना इथं गरज नसल्याचं सांगितलं असतं. मात्र मी माझ्या मतावर ठाम असल्याचं सायनानं मायदेशी परतल्यावर सांगितलं. आगामी राष्ट्रकुल स्पर्धेवर भारतानं बंदी घालावी अशी मागणी राष्ट्रीय नेमबाजी संघटनेचे अध्यक्ष रणिंदर सिंग यांनी केली आहे. कारण आगामी राष्ट्रकुल स्पर्धेत नेमबाज खेळ वगळण्याची दाट शक्यता आहे. याचा निषेध करण्यासाठी त्यांनी ही मागणी केली. याबाबतचा मुद्दा आम्ही आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष थॉमस बॅच भारत दौऱ्यावर येणार आहेत तेव्हा मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.